नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचा रुस्तम the Hind Kesari Bakasur आजच्या मैदानात सुद्धा पळणार नाही. मित्रांनो, कालसुद्धा सांगितलं होतं की बकासूर उद्या पेडगाव फाटील आणि त्याचा फेरा सुंदरसोबत होतो असेही सांगितलं होतं. पण मित्रांनो, आता लेटेस्ट न्यूज आलेली आहे की बकासूर दिसणार नाही. मित्रांनो, दोन दिवस लगातार असंच झालेलं आहे. पण मित्रांनो, शंभर टक्के बकासूर पळणार होता, पण काय झालं देव जाणे. काल जे मैदान होतं वेंगलीला तिथेही पळणार होता, तिथेही सेम अचानक तिथेही अचानक फेऱ्यामुळे कॅन्सल झालेला आहे. आणि आज पेडगाव फाटील येथे सुद्धा पळणार होता, शंभर टक्के पळणार होता मित्रांनो. तिथेही सेम तो सेम प्रॉब्लेम सेम रिझन की फेऱ्यामुळे कॅन्सल झालेला आहे. त्यामुळे आजही बकासूर आरामावर असणार आहे. आजच्या पेडगाव मैदानावर सुद्धा पळताना दिसणार नाही. पुन्हा एकदा सॉरी मित्रांनो की लगातार दोन दिवस असंच चाललेलं आहे. मलाही काही कळत नाही काय होतं ते, काय कॅन्सल होतं ते समजत नाही. पुन्हा एकदा सॉरी मित्रांनो. आणि हा लाईक केल्याशिवाय जाऊ नका, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पुन्हा एकदा सॉरी, नंतरपर्यंत व्हिडिओ बघा.